एक लाख पंचवीस हजार एकशे अकरा.
पण यांच्या गावामध्ये लिलावाची काहीतरी वेगळीच मजा आहे, कधीच बघितली नव्हती अशी लिलाव.
एक लाख नव्वद हजार एकशे अकरा.
करू नका, भरपूर आहे.
हे बघा, काल्याचा प्रसाद वाटण्यात येत आहे.
पटापट घाल.
दोन लाख ऐंशी हजार एकशे अकरा.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपल्या आगरी बाईक ट्रॅव्हल चॅनलमध्ये. आणि आज आहे गोपाळ काळा आणि दहीहंडी फोडायचा दिवस. आणि आता मी आलोय आपल्या गावातील koparkhairane गावातील राधाकृष्ण मंदिर. इथे सर्वात प्रथम एक हंडी फोडली जाईल आणि मग तिथून मी जाणार आहे हनुमान मंदिर, जिथे सप्ताह असतो तिथे काळ्याची हंडी असते आणि काळ्याचा प्रसाद पण असतो आणि त्या हंडीचा लिलाव लागतो. तो मी तुम्हाला दाखवेन, आवडीने बघा, तुम्हाला खूप आवडेल. पालखी निघाली हनुमान मंदिराकडे.
करू नका, भरपूर आहे.
हे बघा, काल्याचा प्रसाद वाटण्यात येत आहे.
पटापट घाई करू नका, भरपूर आहे, घ्या.
हे बघा, भरपूर बनवला आहे, क्वांटिटी बघा, दाखवतो. थांबा एक मिनिट. हे बघा, प्रसाद बघा किती बनवला आहे, सर्वांना वाटण्यात येईल आता.
ज्ञानेश्वर पाटील यांनी चांदी टाकं देऊन
आणि पालखी आलेली आहे
दोन लाख पन्नास हजार पाचशे
मंडळी. तर आता थोड्याच वेळात दहीहंडीचा लिलाव सुरुवात होईल आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघा.
हो, लिलाव सुरुवात होणार आहे.
हा लिलाव खूप महत्वाचा असतो, तुम्हाला एवढी मजा येईल. माऊली सांगा जरा.
एक अगणितच कार्य आहे. मी गावगाव जातो प्रत्येक ठिकाणी, आमच्या गावात सुद्धा आणि इतर गावात सुद्धा आम्ही दहीहंडीला गेलेलो आहोत. पण यांच्या गावामध्ये लिलावाची काहीतरी वेगळीच मजा आहे, कधीच बघितली नव्हती अशी लिलाव. आणि आपल्याला बघायला भेटणार आहे आपल्या दादाच्या चॅनलला, तुम्ही सगळी बघा, लय मजा येणार आहे. चला श्री विठ्ठल.
आता मंदिराला प्रदक्षिणा घातली जाईल. प्रदक्षिणा घालतील.
पहिल्यांदाच लगेचच एक मिनिटातच दुसरा इथे स्पर्धक या ठिकाणी देवाची ही मानाची हंडी फोडण्यासाठी पुढे आलेला आहे. शुभम विलास पाटील एक लाख पंचवीस हजार एकशे अकरा. शुभम विलास पाटील एक लाख पंचवीस हजार एकशे अकरा.
शुभम विलास पाटील शुभम विलास पाटील विलास अनंत पाटील यांनी दोन हजार पंधरा मध्ये ही अंडी फोडली होती. आता त्यांच्या मुलाच्या नावाने शुभम विलास पाटील एक लाख पंचवीस हजार एकशे अकरा रुपये.
आणि ह्याचे जे पैसे येतात ते जे आता पालखी आलेल्या राजनदेवी मंदिराच्या राजनदेवी भजन मंडळाच्या राधाकृष्ण मंदिरातून त्या ठिकाणी अर्धे पैसे त्या भंडाऱ्यासाठी दिले जातात, अर्धे पैसे ग्रामविकास मंडळाला. सगळ्यांनी लक्षात ठेवा, याच्यातून अर्धे पैसे तिकडे जातात.
की प्रत्येक वेळेस आपल्या या गावामध्ये जे भाविक आहेत ते या लिलावामध्ये भाग घेतात. तर गेल्या वर्षी ज्यांनी ज्ञानेश्वर रघुनाथ पाटील यांचा सुपुत्र मयूर ज्ञानेश्वर पाटील यांनी गेल्या वर्षी दोन लाख पन्नास हजार पाचशे पंचावन्न रुपये देऊन हंडी फोडली होती. या वर्षी त्यांनी आताचा लिलाव एक लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये. ज्ञानेश्वर रघुनाथ पाटील यांचे सुपुत्र कुमार मयूर ज्ञानेश्वर पाटील एक लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये मंडळातर्फे सत्कार केला जाईल. त्यानंतर त्यांनी पैसे जमा करायचे आहेत, रोख रक्कम, चेक कॅश वगैरे काही चालणार, कॅश चालेल, चेक चालणार नाही. फक्त कॅश ग्रामस्थ मंडळाच्या खजिनदारांकडे सुपूर्द करायची. आणि मग जे काही आपली दहीहंडीच्या बाजूला ज्यांनी राधाकृष्ण कृष्ण मंडळाने जे काही कडं केलेलं आहे त्यामध्ये आपल्याला आतमध्ये एंट्री मिळेल.
एक लाख साठ हजार एकशे अकरा. शुभम विलास पाटील एक लाख साठ हजार एकशे अकरा.
सत्तर हजार रुपये, एक लाख सत्तर हजार. बघा, ग्रामस्थ मंडळातर्फे तीन वार पुकारण्यात येतील. एकदा तीन वार पुकारले की त्यामध्ये कोणालाही फेरबदल करता येणार नाही. ज्याचं नाव शेवटच्या वेळेला पुकारलं जाईल त्याला ही दहीहंडी, मानाची दहीहंडी फोडण्याचा मान मिळणार आहे. आणि हा मान दरवर्षी आपल्याला वर्षातून एकदाच मिळतो. आणि कोपरखैरणे गावाची जी काही शान आहे ती ही दहीहंडी आहे.
विलास अनंत पाटील यांचे सुपुत्र शुभम विलास पाटील एक लाख पंच्याहत्तर हजार एकशे अकरा.
पुन्हा एकदा श्री ज्ञानेश्वर रघुनाथ पाटील यांचे सुपुत्र कुमार मयूर ज्ञानेश्वर पाटील एक लाख ऐंशी हजार एकशे अकरा रुपये. बोला बोला बोला, पुढची बोली बोला. एक लाख ऐंशी हजार एकशे अकरा रुपये. अतिशय सुरस आपल्याला पाहायला मिळते.
शिवा पाटील यांचे सुपुत्र विलास अनंत पाटील यांचे सुपुत्र शुभम विलास पाटील एक लाख नव्वद हजार एकशे अकरा. आता मात्र मी एक दोन मिनिटं थांबतोय, एक वार टाकायला दोन मिनिटं थांबतोय, कारण एक लाख नव्वद हजार एकशे अकरा शुभम विलास पाटील.
कोपरखैरणे जे बोलतात ना की कोपरखैरण्याचं गाव हे जे काय आहे ते पूर्ण सात्विक गाव आहे. अशा सात्विक गावामध्ये श्री ज्ञानेश्वर रघुनाथ पाटील यांचे सुपुत्र मयूर ज्ञानेश्वर पाटील यांनी या मानाच्या दहीहंडी करता दोन लाख एकशे अकरा रुपये बोली बोलावली आहे. दोन लाख एकशे अकरा रुपये.
शुभम विलास पाटील अनंत भीमा पाटील यांचे सुपुत्र विलास अनंत पाटील यांचे सुपुत्र शुभम विलास पाटील दोन लाख पाच हजार एकशे अकरा. दोन लाख पाच हजार एकशे अकरा शुभम विलास पाटील. आनंद राजेश वेटा, राजेश रामचंद्र वेटा यांचे सुपुत्र, गेल्या वर्षीचा जो रेकॉर्ड होता दोन लाख पन्नास हजार पाचशे एकावन्न रुपये. दोन लाख पन्नास हजार पाचशे एकावन्न रुपये आनंद राजेश वेटा. पंच्याहत्तर हजार एकशे एक. रेकॉर्ड ब्रेक होत चाललेला आहे, परंतु आमचे मार्गदर्शक, आमचे अध्यक्ष सुद्धा इथे आलेले आहेत, कारण हे जे स्पर्धक आहेत हे खूपच एकदम. मयूर ज्ञानेश्वर पाटील दोन लाख पंच्याहत्तर हजार एकशे एक वार एक.
गेल्या वर्षी कुमार मयूर
दोन लाख ऐंशी हजार एकशे अकरा.
यांचे सुपुत्र विलास अनंत पाटील यांचे सुपुत्र कुमार विलास पाटील दोन लाख ऐंशी हजार एकशे अकरा रुपये. शुभम विलास पाटील दोन लाख एक ऐंशी हजार एकशे अकरा रुपये.
दोन लाख ऐंशी हजार एकशे अकरा वार दोन.
वार दोन.
एकच वार. दोन लाख ऐंशी हजार एकशे अकरा वार दोन झालेले आहेत. फक्त एक मिनिट मी थांबणार आहे आणि तिसरा वार या ठिकाणी मी टाकणार आहे.
गेल्या वर्ष गेल्या वर्षाचा जो उच्चांक होता दोन लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न हा आता त्याच्यापेक्षा तीस हजारांनी वाढलेला आहे आणि दोन लाख ऐंशी हजार एकशे अकरा झालेला आहे.
फक्त पाच ते सहा सेकंद बाकी आहे.
काही सेकंदांचा वेळ उरलेला आहे. कृपया कोणाला ज्याला कोणाला ही सुवर्ण संधी मिळवायची असेल त्यांनी
शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
शुभम विलास पाटील दोन लाख ऐंशी हजार एकशे अकरा.
विलास पाटील दोन लाख ऐंशी हजार एकशे अकरा वार
अध्यक्षांकडे दोन लाख आणि ही रक्कम हे आपले ग्रामस्थ मंडळ स्वीकारत आहे त्यांच्याकडून. आणि ह्याच्यानंतर क्षण आपण अनुभवतोय, एवढा चांगला क्षण अनुभवतोय. बऱ्याच वर्षानंतर त्यांनी.
पुन्हा एकदा या बोलीमध्ये पदार्पण केलेलं आहे. आपण बघितलं असेल की दोन दोन हजार पंधरा रोजी त्यांनी ही हंडी फोडली होती. आज पुन्हा एकदा दोन हजार पंचवीस म्हणजे दहा वर्षाच्या अंतराने पुन्हा ते ही दहीहंडी फोडत आहे. खूप खूप धन्यवाद सगळ्यांचं. आपण इथे आलात, हा कार्यक्रम आपण सादर केला त्याबद्दल सगळ्यांचं ग्रामविकास मंडळातर्फे मी आपला टाळ्या बाळा गोविंदा रे गोपाळा.
हॅलो, वैकुंठवासी हरिश्चंद्र बालकृष्ण म्हात्रे यांच्यातर्फे आज काल्याचा महाप्रसाद असतो.
पालखी परत मंदिरात ना, आपले मंदिरात पालखी रिटर्न ही पालखी. तर व्हिडिओ इथे संपवतो आम्ही. व्हिडिओ संपूर्ण पहा. कोपरखैरणे गावची दहीहंडी उत्सव. चला आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आपण. धन्यवाद.